घरात असल्यानंतर आपण महिला सगळ्यात जास्त वेळ घालवतो तो किचनमध्ये, आणि हेच किचन दिसायला सुंदर आणि नीटनेटकं असेल तर तिथे काम करायलासुद्धा एक वेगळीच मजा येते. आज मी तुमच्याशी आपल्या किचनसाठी सुंदर DIY share करणार आहे, जे मी घरातील टाकाऊ वस्तूंपासून किंवा मग न लागणाऱ्या वस्तूंपासून बनवलेले आहेत. सुरुवात करूया आपल्या पहिल्या DIY पासून. इकडे एका मिक्सिंग बाउलमध्ये मी रेड ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्येच मी व्हाईट ॲक्रेलिक कलर मिक्स करणार आहे. या दोन्ही कलर मिक्सचरपासून पिंक शेड तयार होते. पिंक कलर माझ्याकडे अवेलेबल नसल्याकारणाने मी इकडे हा कलर बनवलेला आहे. इकडे माझ्याकडे दोन छोट्या साईजमध्ये असल्या कुंड्या होत्या, तर त्यांना मी हा कलर देऊन घेणार आहे. या ज्या कुंड्या आहेत त्या मला रोपांसोबत मिळालेल्या होत्या. नर्सरीमध्ये जी रोपं मिळतात त्यांच्यासोबतच्या या कुंड्या आहेत. आपण यातली रोपे दुसऱ्या मोठ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर केल्यानंतर या कुंड्या इथे तिथे पडून राहतात, तर त्याचा उपयोग मी अशा पद्धतीने डेकोरेटिव्ह कुंड्या बनवण्यासाठी केलेला आहे. दोन्ही कुंड्या मी पेंट करून घेतलेल्या आहेत. पिंक ॲक्रेलिक कलरचे दोन शेड देऊन झाल्यानंतर ते पूर्णपणे ड्राय झाल्यानंतर इकडे मी ब्लॅक मार्कर घेतलेला आहे. मार्करच्या साहाय्याने इकडे कुठल्याही प्रकारची बारीक डिझाईन करायला सोपं जातं. ब्लॅक मार्करसोबतच इकडे ब्ल्यू मार्करचा सुद्धा मी उपयोग केलेला आहे. तुम्हाला हवी ती डिझाईन तुम्ही अशा पद्धतीने याच्यावरती करू शकता. दोन्ही कुंड्यांवरती मी माझ्या आवडीनुसार मार्करनी डिझाईन करून घेतलेली आहे. हे मार्करनी डिझाईन करून झाल्यानंतर त्याच्यावरती मी वॉर्निश अप्लाय केलेला आहे. ॲक्रेलिक कलर जेव्हा आपण वापरतो तेव्हा वॉर्निश अप्लाय नक्की करत जावा, कारण की वॉर्निशमुळे जे आहे ते आपल्या कुंड्यांना किंवा कुठल्याही क्राफ्टला पाण्यापासून किंवा धुळीपासून प्रोटेक्शन मिळतं. तर इकडे दोन्ही कुंड्यांवरती वॉर्निश अप्लाय करून ड्राय झाल्यानंतर आता याच्यावरती मी मिरर्स चिटकवून घेणार आहे. मिरर्समुळे आपल्या या कुंड्यांना आणखीन एक वेगळा छान असा लुक येणार आहे. या दोन्ही कुंड्यांमध्ये मी ओरिजिनल अशी रोपं लावणार आहे जी इंडोर टिकतील. तर इकडे आपल्या कुंड्या तयार झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये मी स्नेक प्लांट्स लावलेले आहेत छोटे छोटे. आर्टिफिशियल झाडांपेक्षा ओरिजिनल झाडं जेव्हा तुम्ही घरात लावता तेव्हा ते दिसायला तर सुंदर दिसतातच, पण घरातली हवासुद्धा एकदम फ्रेश राहते.
आता वळूयात आपल्या दुसऱ्या DIYकडे. इकडे मी हा माझा जुना चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे. त्याच्यावरती सुरुवातीला व्हाईट ॲक्रेलिक कलरने बेस कोट देऊन घेणार आहे. खूप वर्षांपूर्वी मी हा चॉपिंग पॅड वापरत होते, पण आता बऱ्यापैकी मी माझ्या घरातून प्लॅस्टिकला नो एंट्री केलेली आहे. त्यामुळे हा जो चॉपिंग पॅड आहे तो सुद्धा मी माझ्या किचनमधून बाद केलेला होता आणि या चॉपिंग पॅडपासून काहीतरी बनवायचं म्हणून बरेच दिवस झाले मी हा चॉपिंग पॅड पडून ठेवला होता आणि फायनली आता मी त्याच्यापासून काहीतरी बनवायला इकडे घेतलेलं आहे. व्हाईट कलर पूर्णपणे ड्राय झाल्यानंतर आता मी इकडे येल्लो कलर अप्लाय केलेला आहे आणि हे कलर अप्लाय करण्यासाठी आपल्याला स्पंज ब्रशचा उपयोग करायचा आहे, जेणेकरून ते छान इव्हनली सगळीकडे लागले जातात.
आता सेकंड कोटसुद्धा पूर्णपणे ड्राय झालेला आहे आणि इकडे मी ट्रान्सफर शीट घेतलेली आहे. ही जी ट्रान्सफर शीट आहे ती मी ॲमेझॉनवरून परचेस केलेली होती. ही जी शीट आहे ती मी आता सेकंड टाईम यूज करत आहे. सुरुवातीला आपल्याला हवी ती डिझाईन इकडे कट करून घ्यायची आहे. डिझाईन कट करून झाल्यानंतर याच्यावरचा एक प्लॅस्टिकचा कागद असतो तो काढून घ्यायचा आहे आणि आपण स्टिकर कसं चिटकवतो त्याप्रमाणे ही स्टिकर आपल्याला जिथे चिटकवायचं आहे तिथे चिटकवून घ्यायचं आहे. आणि आता इकडे स्पंज ब्रश जो आहे तो मी ओला करून घेतलेला आहे आणि तो या स्टिकरवरून फिरवत आहे. ही शीट यूज करण्याची माझी सेकंड टाईम आहे आणि फर्स्ट टाईम जेव्हा मी यूज केलेली होती तेव्हासुद्धा ही शीट निघायला मला खूप त्रासदायक झालेली होती.
आत्तासुद्धा
खूप प्रयत्नांनंतर ही शीट निघालेली आहे. तर बरेच मी क्राफ्ट व्हिडिओ पाहिले होते, त्याच्यामध्ये ही शीट इझिली निघते, पण त्या पद्धतीने जर आपण घरी करायला गेलो तर ती इतकी सहजासहजी निघत नाही. मी खूप त्याच्यावरती प्रयोग करून बघितले तरीसुद्धा ही निघालेली नाही. आणि फायनली मी थोडंसं डोकं लावून मग मी माझ्या पद्धतीने ही शीट याच्यावरती ट्रान्सफर करून घेतलेली आहे. तरीसुद्धा या शीटचा जो मधला थोडा डिझाईनचा भाग आहे तो कट झालेला आहे. आता मी आपल्या चॉपिंग बोर्डवरती पेन्सिलच्या साहाय्याने एक अशी डिझाईन तयार करून घेतलेली आहे आणि आता ब्लॅक कलरच्या साहाय्याने आपण ही पेंट करून घेणार आहोत. तर आजच्या सगळ्या DIYसाठी इकडे मी ॲक्रेलिक कलरच यूज केलेले आहेत. आपल्या सगळ्यांच्याच घरी बऱ्याच अशा टाकाऊ वस्तू पडून असतात ज्या आपल्याला टाकून देण्याची सुद्धा इच्छा होत नाही, तर त्याच्यापासून तुम्ही असे वेगवेगळ्या पद्धतीने क्राफ्ट बनवून आपलं घर सजवू शकता. मी याआधीसुद्धा माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये असे क्राफ्टचे आयडियाज शेअर केलेले आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर चॅनेलला व्हिजिट करून एकदा नक्की ते व्हिडिओज पाहून घ्या. आता इकडे आपला बोर्ड पूर्णपणे ड्राय झाल्यानंतर आपण त्याच्यावरती वॉर्निश अप्लाय केलेला आहे. याच्यासाठी मी ॲक्रेलिक वॉर्निशचा उपयोग केलेला आहे. क्राफ्टसाठी लागणारं साहित्य तुमच्या इकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही ते ऑनलाईन परचेस करू शकता.
आता आपल्या या चॉपिंग बोर्डचा लुक आणखीन थोडासा वाढवण्यासाठी मी इकडे सुतळीचा उपयोग करत आहे. इकडे सुतळी चिटकवण्यासाठी मी ग्लू गनचा उपयोग केलेला आहे. तुमच्याकडे जर ग्लू गन अवेलेबल नसेल तर तुम्ही ग्लू गनऐवजी इकडे फेविबॉन्डचा उपयोग करू शकता. आपला डेकोरेटिव्ह चॉपिंग बोर्ड आता तयार झालेला आहे. आता वळूयात आपल्या नेक्स्ट DIYकडे. आपल्या नेक्स्ट DIYसाठी इकडे मी बोर्नविटाची मोकळी बॉटल घेतलेली आहे आणि त्याला व्हाईट कलर लावून घेणार आहे.
व्हाईट कलर पूर्णपणे ड्राय झाल्यानंतर आता याच्यावरती मी ब्ल्यू कलर देऊन घेणार आहे. दोन्ही कोट ड्राय झाल्यानंतर याच्यावरती जे आहे ते मी मंडला आर्ट करणार आहे. त्यासाठी मी मंडला आर्टचे जे टूल असतात, टूल ब्रश, ते वापरलेले आहेत. बॉर्डर करण्यासाठी इकडे मी 3D outliner वापरलेला आहे.
ही जी बोर्नविटाची बॉटल आहे याच्यापासून मी स्पून स्टँड बनवत आहे. मोठे मोठे जे स्पून असतात आपल्या घरामध्ये ते ट्रॉलीमध्ये सुद्धा मावत नाहीत. माझ्याकडे सुद्धा बरेचसे स्पून आहेत जे ट्रॉलीजमध्ये मावत नाही, तर मी त्याच्यासाठी म्हणूनच हा स्पून स्टँड बनवत आहे. तर इकडे आपली ही डिझाईन पूर्णपणे ड्राय झालेली आहे आणि त्यानंतर मी इकडे मिरर्स चिटकवत आहे. आपल्या इकडे कुठल्याही क्राफ्टला प्रोटेक्ट करण्यासाठी वॉर्निशचा उपयोग करायचा आहे. ती स्टेप मी प्रत्येक वेळेस दाखवणार नाही आहे, पण याच्यावरती मी वॉर्निश ऑलरेडी अप्लाय करून घेतलेलं होतं. जर तुम्ही तुमच्या क्राफ्टवर मिरर वर्क करणार असाल तर त्याच्या आधीच तुम्हाला तुमच्या क्राफ्टवरती वॉर्निश अप्लाय करून घ्यायचं आहे. आपली ही बोर्नविटाची बॉटल हलकी फुलकी असल्यामुळे त्याला स्पूनचं वजन पेलणार नाही, तर त्याच्यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं जडपणा आणण्यासाठी वॉल पुट्टी किंवा व्हाईट सिमेंटची पेस्ट घालणार आहोत, जेणेकरून आपल्या बॉटलला जो आहे तो जडपणा येईल आणि आपण त्याच्यामध्ये कुठलीही जड वस्तू ठेवली तर ती बॉटल कलंडणार नाही. तयार केलेलं आपलं वॉलपुट्टीचं मिश्रण मी आपल्या बरणीमध्ये ओतत आहे आणि हे पूर्णपणे ड्राय होऊ द्यायचं आहे आपल्याला. हे ड्राय होण्यासाठी किमान 2 दिवस तरी लागतात. इकडे वरच्या बाजूला फिनिशिंग चांगलं यावं यासाठी मी ज्यूटची दोरी हॉट ग्लू गनच्या साहाय्याने चिटकवत आहे. आपलं स्पून स्टँड इकडे तयार झालेलं आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल. आपला अजून एक DIY इकडे बाकी आहे, पण त्याआधी जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आत्ताच करून घ्या.
त्याचबरोबर पहिल्यांदा चॅनेलवरती जर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आता वळूयात आपल्या नेक्स्ट आणि शेवटच्या DIYकडे.
किचनमध्ये मला बरेच दिवस झाले हँगिंगवाला मनी प्लांट लावायचा होता, तर तोच मनी प्लांट लावण्यासाठी मला छान डेकोरेटिव्ह अशी कुंडी हवी होती.
मग म्हटलं घरच्या घरीच बाजारात मिळते तशी मस्त डेकोरेटिव्ह कुंडी तयार करून घ्यावी. त्यासाठी घरातीलच एका कुंडीला भरपूर असे मिरर्स चिटकवून घेतले. ते पूर्णपणे ड्राय झाल्यानंतर आता इकडे मी वॉल पुट्टीपासून पेस्ट तयार करत आहे. 2 ते 3 चमचे वॉल पुट्टी आणि 1 चमचाभर फेविकॉल, त्याचबरोबर थोडंसं पाणी घालून आपल्याला ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. याच्यामध्ये मी व्हाईट ॲक्रेलिक कलर घातलेला आहे. ही जी पेस्ट आहे ती मिरर लावलेल्या कुंडीवरती हातानेच आपल्याला व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे. जास्त असलेली पेस्ट आपल्याला हातानेच काढून घ्यायची आहे, म्हणजे सुकल्यानंतर ही पेस्ट काढायला जास्त त्रास होणार नाही. 6-7 तास ही पेस्ट आपल्याला पूर्णपणे ड्राय होऊ द्यायची आहे. वॉलपुटीची पेस्ट पूर्णपणे ड्राय झाल्यानंतर आता इकडे मी एक ओला कपडा करून घेतलेला आहे आणि त्याच्या साहाय्याने सर्व मिरर्सवरची पेस्ट आपल्याला काढून घ्यायची आहे. हे पेस्ट काढायचं जे काम आहे ते तुम्हाला खूप पेशन्सनी करावं लागतं, त्यामुळे वेळ काढूनच तुम्ही या कामाला बसा. सर्व मिरर्सवरची जी पेस्ट आहे ती व्यवस्थित काढून घ्यायची आहे, अगदी कुठेही पेस्ट शिल्लक राहता कामा नये. तर ही जी पेस्ट आहे ती खूपच ड्राय झालेली होती, त्यामुळे इकडे मी चमच्याच्या साहाय्याने ही पेस्ट काढत आहे. चमच्याच्या साहाय्याने अगदी इझिली ही पेस्ट निघत आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला ओल्या कपड्यांनी ही पुसून घ्यायची आहे. या कुंडीचा जो फायनल लुक येणार आहे तो अगदी विकतच्या कुंडीपेक्षा सुद्धा भारी असा येणार आहे.
फक्त हे जे पेस्ट काढण्याचं काम आहे ते आपल्याला खूप पेशन्सनी करायचं आहे. मला जी ही कुंडी आहे ही व्हाईट कलरमध्ये बनवायची होती, त्यामुळे पेस्ट तयार करताना मी व्हाईट ॲक्रेलिक कलर मिक्स केलेला होता. तुम्हाला ज्या कलरमध्ये ही कुंडी बनवायची आहे तो कलर पेस्ट बनवताना फक्त आपल्याला ॲड करायचा आहे. आता वरच्या बाजूला बॉर्डरला मी हॉट ग्लू गनच्या साहाय्याने ही जूटची दोरी चिटकवणार आहे. आणि फायनली आपली ही कुंडी तयार झालेली आहे. याच्यामध्ये मस्त हँगिंगचा मनी प्लांट मी लावलेला आहे. कोणीही म्हणणार नाही की तुम्ही ही कुंडी घरी बनवलेली आहे, तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने छान छान वस्तू बनवून आपलं घर, किचन डेकोरेट करू शकता. हँगिंग मनी प्लांट लावल्यामुळे मी वरच्या बाजूला अशा पद्धतीने ही कुंडी ठेवून दिलेली आहे. I hope माझे आजचे सर्व DIYs तुम्हाला आवडले असतील. आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि यूजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.